युवा विकास सेवाभावी कल्याणकारी संस्थेच्या वतीनं सांगली ते पंढरपूर सायकलवारी संपन्न झाली. सालाबादप्रमाणे युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेच्या वतीनं सांगली ते पंढरपूर आषाढी सायकलवारी संपन्न झाली. यामध्ये युवराज शिंदे, विजय पाटील, रेखा पाटील, वैशाली माने, शैलजा कुरकुटे, रवींद्र करकंबे, पांडुरंग शिंदे, प्रशांत बुचडे, मुकुंद ताटे, वैभव जंगम, चंद्रकांत टेके, भालचंद्र घेरूरमठ, शिवशंकर घाडगे, राजेश जाधव, उमेश सूर्यवंशी, श्रीकांत पाटील, डॉक्टर विभीषण सारंगकर यांनी यामध्ये भाग घेतला. हल्लीच्या धावपळीच्या युगामध्ये कामाच्या व्यापातून पायीवारी शक्य होत नाही, म्हणून गेले चार वर्षांपासून संस्थेच्या वतीनं आषाढी दिवशीच या सायकल वारीचे आयोजन केले जाते. निसर्गाचा समतोल राहावा, इंधन बचत व्हावी, प्रदूषणमुक्त वातावरण राहावे, शारीरिक फिटनेस जपला जावा, जातीभेद विसरून महाराष्ट्रातील साधू संतांची परंपरा जपली जावी या हेतूनं या सायकल स्वारीचे नियोजन केले जाते, असे संस्थेचे अध्यक्ष युवराज शिंदे यांनी सांगितलं.
रामकृष्ण हरी. आज युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेच्या वतीनं सांगलीतून अठरा सायकलवीर पंढरपूर आषाढी वारीसाठी आलेले आहेत. सकाळी पाच वाजता आम्ही सांगलीहून या ठिकाणी पंढरपूरला निघालो होतो. अतिशय छान वातावरणात ही सायकलवारी आमची पूर्ण झालेली आहे. गेले चार वर्ष झालं सातत्यानं आम्ही आषाढी वारी सायकलद्वारे करत आहोत. याच पुढं अशाच पद्धतीनं आषाढी वारीची परंपरा, महाराष्ट्रात साधू संतांची परंपरा जपण्यासाठी आपल्या कामातून व्याप थोडासा वेळ काढून या ठिकाणी आमच्याबरोबर महिला भगिनी सहभागी झाल्या आहेत. यापुढेही अशाच विठ्ठलांचीच प्रेरणा घेऊन महाराष्ट्रात वारकऱ्यांची परंपरा जपण्याचा, पायी वारी जमत नसली तरी सायकलवारी आम्ही सातत्याने पूर्ण करू, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.